नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आर्यन्स ग्रुपचे CEO Manohar Jagtap Kohinoor of India पुरस्कारानं सन्मानित. जयकुमार रावल यांच्या विरोधात 14 प्रकरणांसाठी उच्च न्यायालयात जनहित याचिका. शरद पवार पक्षाची ओला दुष्काळ आणि कर्जमाफीची मागणी. आणि आम आदमी पार्टी करणार शिक्षण विभागाच्या विरोधात झोपा काढू आंदोलन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आर्यन्स ग्रुपचे CEO Manohar Mukund Jagtap यांना कोहिनूर ऑफ इंडिया पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. लोकमत ग्रुपच्या वतीने आज लंडनमध्ये आयोजित ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शन सोहळ्यात मनोहर जगताप यांना हा विशेष पुरस्कार देण्यात आला. पुण्यासारख्या शहरात एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेल्या मनोहर जगताप यांनी आपल्या जिद्दीच्या बळावर यशाचं शिखर गाठलंय. रोजगार निर्मिती, आंतरराष्ट्रीय अर्थकारण, बँकिंग, पायाभूत सुविधा, पर्यटन, ग्रीन एनर्जी, टेक्स्टाईल तसेच फार्मास्युटिकल, हॉस्पिटॅलिटी आणि इतर अनेक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे मनोहर जगताप फाउंडर आणि CEO आहेत. या कन्व्हेन्शनमध्ये भारताच्या $5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेच्या दिशेने होणाऱ्या प्रगतीवर झालेल्या परिसंवादात भाग घेऊन जगताप यांनी आर्यन्स ग्रुपची भूमिका मांडली आहे. येत्या काळात मनोहर जगताप यांनी स्थापलेली आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज ही संस्था भारतातील प्रमुख उद्योजकांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या प्रगतीसाठी काम करताना दिसेल. भाजपाचे राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या विरोधात 14 प्रकरणांवर येत्या 15 दिवसात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याचे शिवसेनेचे नेते व माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलंय. रावल यांनी खोट्या आणि बनावट विकास प्रकरणांद्वारे राज्याच्या तिजोरीची लूट केल्याचा आरोप गोटे यांनी केलाय. रावल बँक घोटाळा, शेवाडी धरण, तोरणमाळ रिसॉर्ट, आदिवासींची 250 एकर जमीन विक्रीसह विविध प्रकरणांचे पुरावे पंतप्रधान व राज्यपाल कार्यालयाला सादर केल्याचं त्यांना उत्तर मिळाल्याचं गोटे यांनी सांगितलंय.
12 काय दोन कशाला कमी करता? माझ्या सगळ्या लेखी निवेदनामध्ये मी दिले, त्याचे पुरावे जोडलेले आहेत. काय जे विस्तृत निवेदन दिले मी त्याच्यामध्ये जयकुमार रावल बँकेपासून काय तर राष्ट्रपतींची जमीन हडप करण्यापर्यंत सगळी प्रकरणं मी त्यात दिलेली आहेत. काय हा माणूस म्हणजे महाराष्ट्रात तिजोरीवर पडलेलं प्रचंड मोठं भोक आहे. काय मागून हात काढतात, घालतात, काढून घेत पाहिजे तेवढे. काय नुसती लयलूट आहे.
शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून पंचनामे पूर्ण न झाल्याने आणि मदत न मिळाल्यास विलंब होत असल्याने शिंदे यांनी सरकारवर टीका केली आहे. त्यांनी एकरी 50,000 रुपये मदतीची मागणी केली. तसेच सरकारने सरसकट कर्जमाफीची घोषणा न केल्यास शेतकऱ्यांसह मोठं आंदोलन उभारण्याचा इशाराही दिलाय.
नाही, आपण अजून एक बघितलं की लंपीचा रोग सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. आता मी जिल्ह्याचं नुसतं सांगितलं तर माझ्या माहितीप्रमाणे 1300 प्राणी आज लंपीच्या आजाराने आहे. त्यामध्ये 80च्या वरती हा आकडा सरकारी आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्त लंपीच्या आजाराने जनावरांचा मृत्यू झालेला आहे. शेतकऱ्यांना जोडधंदा असला गायी वगैरे ह्या जर लंपीच्या आजाराने असताना प्रशासन यंत्रणा पूर्ण फेल्युअर झालेली आहे. कोणी याच्याकडे गांभीर्याने बघत नाही. मला सांगावं, सरकारने लंपीच्या आजाराबद्दल कधी स्टेटमेंट केलंय का? त्याच्यावर कुठल्या मंत्र्यांनी त्याप्रमाणे पशुसंवर्धन मंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे का? खाली आदेश दिलेले आहेत का? तिथे जाऊन कोण डॉक्टर तिथं चेकिंग करतोय का? काही दिसत नाहीये. आणि त्याचबरोबर कर्जमाफीच्या बाबतीमधल्या तुमच्याच असलेल्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं संपूर्ण कर्जमाफी देऊ, मग आता तुम्ही कर्जमाफी देत नाही. एका वेळेला मुख्यमंत्री म्हणता योग्य वेळेला आम्ही कर्जमाफी देऊ, त्यानंतर महसूल मंत्री बोलले की आम्ही निकष ठरवून मग कर्जमाफी देऊ. शेतकऱ्यांना वाटतं की कर्जमाफी होईल म्हणून ते हप्ते भरत नाही, त्यांना व्याज वाढत चाललेलं आहे, जप्ती यायला लागलेली आहे. एकदा देणार का नाही देणार हे तुम्ही जाहीर करायला पाहिजे, तर शेतकऱ्यांना भविष्यकाळामध्ये आपल्याला कर्ज मिळणार आहे माफी किंवा नाही मिळणार याचा खुलासा झाला तर ते निदान.
बीड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शाळांच्या इमारती दुरुस्तीस आल्या आहेत. मात्र यापूर्वी आम आदमी पार्टीने शाळा दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून तात्काळ शाळांच्या इमारती दुरुस्त कराव्यात अशी मागणी केली होती. मात्र शिक्षण विभागाने याकडे साफ दुर्लक्ष केल्याने येत्या 21 ऑगस्ट रोजी आम आदमी पार्टी जिल्हा परिषदेसमोर झोपा काढू आंदोलन करणार आहे, असा इशारा आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी दिलाय.
आज आम आदमी पार्टीच्या वतीनं मुख्यमंत्री, शिक्षामंत्री आणि उपमुख्यमंत्री तसंच आयुक्तालय यांना पत्र लिहिण्यात आलं की पाठीमागे 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टपर्यंत आम आदमी पार्टीच्या वतीने शाळांचं इन्स्पेक्शन म्हणून एक मोहीम चालवली होती. त्या शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्याची खूप वाईट अवस्था आहे. क्लासरूम पडलेले आहेत, पाणी टपकतंय, त्याच्या बिल्डिंग छत पडलेले आहे, शाळा झाडाखाली भरतायत. काही शाळांमध्ये बिल्डिंग असून सुद्धा त्या पडक्या बिल्डिंग आहेत, त्याच्यामध्ये जीव धोक्यात लेकरांचा आहे, शिक्षकांचा आहे. अशा परिस्थितीमध्ये शिक्षक शिकवतायत आणि मुलं शिक्षण घेत आहेत. या परिस्थितीला तोंड देऊन देखील ही एज्युकेशन व्यवस्था टिकलेली आहे, परंतु या व्यवस्थेला दुरुस्त करण्याचं कधीही या महाराष्ट्र सरकारच्या मनामध्ये आलेलं नाही. म्हणून आम आदमी पार्टीनं आज मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत निवेदन पाठवलं आहे आणि येणाऱ्या 21 ऑगस्ट रोजी आम आदमी पार्टी सरकारला जाग करण्यासाठी या जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये झोपा काढू आंदोलन करणार आहे आणि या आंदोलनाला सर्व नागरिक जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहतील आणि पालकवर्ग उपस्थित राहील. अशा लोकांना आम आदमी पार्टी जाहीर आवाहन करत आहे की आपणही या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. अशा आशयाचं निवेदन आज मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत पाठवलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. लाखोंच्या संख्येने मराठे मुंबईत जाणार अशी माहिती मराठा राज्य समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिली आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्यातील 75% गावात बैठका झालेल्या आहेत. गेल्या वर्षीपेक्षा 10 पट लोक मुंबईला येण्यासाठी उत्सुक आहेत. एक घर एक गाडी ही संकल्पना मनोज जरांगे यांनी सांगितली होती. ज्याच्याकडे जे वाहन असेल ते वाहन घेऊन मुंबईला जाण्यासाठी प्रत्येक जण तयार आहेत असं काळकुटे यांनी सांगितलंय. आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही असं देखील ते यावेळी म्हणाले.
बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात चावडी बैठका सुरू आहेत आणि या बैठकीच्या माध्यमातून मुंबईला जाण्यासाठी प्रत्येक जण एक घर एक गाडी ही संकल्पना राबवून कुणाकडे टू व्हीलर आहे, कुणाकडे फोर व्हीलर आहे, कुणाकडे रिक्षा आहे, कुणाकडे टेम्पो आहे, कुणाकडे ट्रक आहे, कुणाकडे आणखीन काही वाहन आहे, जे जे वाहन आहे ते प्रत्येक घरातलं एक वाहन मुंबईला निघणार आहे. आणि वरून जरी वातावरण दिसत नसलं तरी ही सुप्त लाट आहे मराठ्यांची. आणि गेल्या वर्षीपेक्षा गेल्या वेळेस मुंबईला गेलो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त गाड्या आणि माणसं मुंबईला येणार आहेत. रेकॉर्ड होणार आहे हा एक, आणि नक्की मराठे आरक्षण घेऊनच परतणार आहेत. 27 तारखेला सगळेजण आंतरवली येथून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. शिवनेरीला एक मुक्काम असणार आहे. त्यानंतर 28ला आझाद मैदानावर मुक्काम करून सकाळी उठून पाटील आंदोलनाला बसणार आहेत आणि याची तयारी गावागावात जोरदारपणे सुरू आहे. महिलांसाठी दादांनी महिलांना येऊ नका म्हणून सांगितलंय, त्यामुळे राहिलेल्या महिला जर तिथं काही दगाफटका झाला तर महिला इथल्या सर्व पक्षीय राज्यकर्त्यांच्या, आमदार खासदारांच्या, लोकप्रतिनिधींच्या घरावर शांतताप्रिय मार्गाने मोर्चे काढणार आहेत आणि एक चांगल्या पद्धतीनं मोठं आंदोलन यावेळेस होणार आहे. आणि मनोजदादा आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही या दृष्टीनं गावागावात बैठका सुरू आहेत. प्रत्येक माणूस योगदान देण्यासाठी.
सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे आयोजित भव्य कार्यक्रमात महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांचा सत्कार उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. माजी आमदार व दिवंगत पंजाबराव देशमुख यांचे सुपुत्र असलेले ॲडव्होकेट आशिष देशमुख सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांच्या सामाजिक योगदानाची देखील दखल घेत हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आज जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय उपोषण करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षकांच्या मागण्या प्रलंबित असून प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप समितीने केलाय. मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा शिक्षक समितीने दिलाय.
शिक्षक या कर्मचाऱ्यावर लादण्याचा जो प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्रभरात होऊ घातलेला आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्ष वर्ष दोन दोन वर्ष प्रलंबित असलेल्या फायली या ठिकाणी यांच्या हातात असताना सुद्धा हे जर त्या ठिकाणी निकाली काढत नसले तर शिक्षकांना रस्त्यावर येण्याशिवाय दुसरा पर्याय या ठिकाणी उरलेला नसल्यामुळे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने या ठिकाणी आज हे आंदोलन घरभाडे निकाली काढण्यात या नसलेल्या ज्या फायली आहेत त्या फायली निकाली काढण्यात यावा. दुसरी अत्यंत महत्त्वाची म्हणजे जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे बदल्यांचा, त्या बदल्यामध्ये जर अनियमितता होत असेल तर शिक्षकांना आंदोलनाशिवाय दुसरा या ठिकाणी पर्याय नसल्याने आम्ही या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन करत आहोत. अशा प्रकारच्या प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या प्रश्नाकडे जर यांनी लक्ष दिलं नाही, निश्चित आम्ही राज्यव्यापी आंदोलन करण्याचं त्या ठिकाणी ठाम असा निर्णय घेतलेला आहे. मी श्याम राजपूत, मराठवाडा अध्यक्ष, शिक्षक समिती.
राजकीय पक्षांच्या सोयीसाठी लागू करण्यात आलेली बहुसदस्यीय प्रभाग रचना पद्धत चुकीची असून ती रद्द करावी अशी मागणी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी कोल्हापुरात पत्रकार परिषदेत केली.
सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी राजकीय हेतूने प्रभाग रचना केल्याचं एक मत एक नगरसेवक ही पद्धत बाजूला पडली आहे. ही रचना सोयीच्या उमेदवारांसाठी पाडली जाते, ज्यामुळे प्रामाणिक कार्यकर्ते मागे पडतात. बहुसदस्यीय प्रभागात जबाबदारीचे स्पष्ट विभाजन नसल्याने जनतेच्या समस्या सुटत नाहीत. देशातील इतर राज्यात अशी पद्धत नसल्याचेही सरोदे यांनी स्पष्ट केलं.
राज्य सरकारला कायद्याच्या दृष्टिकोनातून प्रभाग रचना कशी असली पाहिजे याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण हक्क आहे आणि त्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाचा निकालसुद्धा तशा पद्धतीचा झालेला आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तो अधिकार हा सर्वसमावेशक असा स्वरूपाचा आहे आणि तातडीची निकड असेल तेव्हा वापरण्यासाठीचा तो अधिकार. अशा वेळेस आपल्याला सगळी परवानगी मिळालेली आहे कशाही पद्धतीने प्रभाग रचना करण्याची, असा त्याचा उद्देश नाही. त्यामुळे माझं असं मत आहे की जो राज्य सरकारला अधिकार आहे त्याच्या उद्देशांना धरून ही प्रभाग रचना नाही. जो कायदा केलेला आहे, ज्या कायद्याने अधिकार राज्य सरकारला दिलेला आहे, राज्य सरकार त्या तरतुदीचा अवास्तव स्वरूपाचा राजकीय आणि राजकीय सोयीसाठी आपल्या राजकीय पक्षांच्या व्यवस्थापनासाठी वापर करत आहेत. हे आत्ताच नाही तर यापूर्वी अनेक वेगवेगळे पक्षांचे सरकार होते तेव्हापासून हे सुरू आहे आणि त्या सगळ्यांबद्दलच वेळोवेळी आम्ही आक्षेप घेतलेले आहेत. परंतु यावेळेस हा पुणे महानगरपालिकेचा शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रभाग पद्धतीचा अभ्यास अशी एक केस स्टडी आपण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांसाठीच प्रातिनिधिक स्वरूपात ज्या अडचणी येणार आहेत त्याची मांडणीसुद्धा करण्यात आलेली आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. श्रावण मासानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात आमदार संजय केनेकर यांच्या नेतृत्वात भव्य कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं. जाधववाडी येथील श्री रामेश्वर महादेव मंदिरापासून सुरू होणारी ही यात्रा टीव्ही सेंटर येथे महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते पूजनानंतर शहागंज औरंगापुरा मार्गे खडकेश्वर महादेव मंदिरापर्यंत जाईल, अशी माहिती संजय केनेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
हिंदूंचा श्रावण महिन्यातील हा पवित्र महिना आणि या पवित्र महिन्यामध्ये हिंदू प्रत्येक सण उत्सव या महिन्यात साजरे होतात आणि त्याला धरूनच हिंदूंच्या सर्व शुभ उपक्रमाचं उद्घाटन आणि पूजा अर्चा सगळ्या या दिवसात होतात. म्हणून या महिन्यात शिवाची आराधनाही केली जाते आणि शिवाची आराधना करण्यासाठी प्रत्येकजण पवित्र जलाने शिवाचे आराधना करत असतो, शिवाचे अभिषेक करत असतो आणि त्यामुळेच या शहरात सुद्धा बऱ्याच जण आपले आपले स्वतंत्र हिंदू संघटना आपापल्या पद्धतीने कावड यात्रा घेऊन पवित्र जल घेऊन शिवाची आराधना करून शिवाचा अभिषेक करत असतात आणि त्यामुळेच या सगळ्या कावड यात्रेचं एकत्रीकरण व्हावं या भूमिकेतून मोठी कावड यात्रा महाराष्ट्राच्या समृद्धीच्या दृष्टिकोनातून ही निघावी या भूमिकेतून सर्व हिंदू संघटनांना एकत्र करून ही मोठी कावड यात्रेचं आयोजन केलं. ही कावड यात्रा उद्या दिनांक 19 तारखेला मंगळवारी ठीक 4 वाजता रामेश्वर मंदिरा सुरेवाडी जाधववाडी येथील रामेश्वर महादेव मंदिरापासून सुरुवात होऊन TV centre येथे आपले ख्यातनाम पूजनीय हरिभक्त पारायण रामगिरी महाराज यांच्या हस्ते त्याची पूजा होईल कावड यात्रेची.
महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरासमोर श्रावणी सोमवारी ढोल ताशांचा गजर करण्यात आला. पुण्यातील कोथरूड येथे ब्रह्मचैतन्य ढोल ताशा पथकाने हा उत्साहपूर्ण गजर सादर केला. यावेळी मंदिर परिसरात ढोल ताशांच्या नादाने दणाणून गेला. कार्यक्रमात मुख्य विश्वस्त मंगेश घोणे, माजी नगरसेवक अजिंक्य देशमुख, सागर देशमुख, सागर गोडसे, मंगेश दिखळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी गोकुळ दूध संघाविरोधात याचिका दाखल झाली आहे. आजरा तालुक्यातील वडक शिवाले येथील महादेव दूध संस्थेचे संचालक प्रकाश बेलवाडे यांनी ही याचिका दाखल केली आहे. गोकुळ दूध संघात 2023च्या ऑडिट अहवालात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कोल्हापूरच्या आर्थिक आणि राजकीय सत्ता केंद्र असलेल्या गोकुळच्या संचालक मंडळाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे हे पहिले महत्त्वाचे प्रकरण आहे.
मी पहिल्यांदा खरं तर माननीय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र आणि देशाचे आपले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई साहेब यांचा आभार मानतो. त्यांनी न्यायालय आमच्या जवळ आणून आमच्या भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या लढाईला आणि न्यायाच्या लढाईला दुजोरा दिलेला आहे. आज सर्किट बेंचचा पहिला दिवस आणि आम्ही पहिली केस आज दाखल केलेली आहे, ज्यामध्ये गोकुळमध्ये 2021-22 या आर्थिक वर्षामध्ये, इतर वर्षासुद्धा झालेले आहेत 21 पासून 25 पर्यंत, पण त्याचं स्पेशल ऑडिट झालं होतं, टेस्ट ऑडिट झालं होतं. असा 21-22 वर्षामध्ये वारेमाप भ्रष्टाचार, अनियमितता झालेली होती. त्या विषयामध्ये माननीय न्यायालयामध्ये सुद्धा खटले दाखल झालेले होते, तक्रारी दाखल झालेल्या होत्या. अहमदनगर, आताचे अहिल्यानगर जिल्ह्याचे विशेष लेखापरीक्षक मुजगुडे साहेब त्यांनी इकडे येऊन टेस्ट ऑडिट केलेलं होतं आणि त्यांनी त्यांचा रिपोर्ट सादर केलेला होता गोकुळ संचालक बॉडीकडे आणि दुग्ध विकास आयुक्तांकडे. पण त्यावर कायद्यातील तरतुदीप्रमाणे कोणतंही ऑडिट आल्यानंतर त्वरित गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. हे ऑडिटचा रिपोर्ट जमा झाला होता 22 मे 2023ला.
हे झालं 3 महिन्याच्या आतमध्ये याच्यातली रिकव्हरी झाली पाहिजे होती आणि त्यातलं रेक्टिफिकेशन झाल्याचा अहवाल हे येणाऱ्या इमिजिएट जी AGM असते, वार्षिक सभा, सर्वसाधारण सभा, त्यामध्ये त्यांनी मांडलं पाहिजे 2023च्या सभेमध्ये.
अमरावती शहरातील लाईव्ह डेव्हलपमेंट सोसायटी दरवर्षी अनेक उपक्रमांचं आयोजन करत असतात. सोसायटीच्या वतीने दरवर्षी अमरावती भूषण पुरस्कारासह समाजसेवी कार्यक्रमांचं आयोजन देखील ते करत असतात. यावर्षी नव्याने टॉप वुमन विदर्भ अवॉर्ड या सन्मान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावतीसह इतर जिल्ह्यातील विविध क्षेत्रात विशेष योगदान राहिलेल्या महिलांना टॉप वुमन विदर्भ अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कमलाताई गवई ह्या होत्या.
डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीने विदर्भातील वेगवेगळ्या क्षेत्रातील ज्या आमच्या महिला भगिनी कार्य करतात, अशा महिला भगिनींचा आम्ही कौतुक सोहळा, सन्मान सोहळा साजरा केला आहे. या उद्दिष्ट हाच सोहळ्यामागचा की आमच्या भगिनींना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि ते जे काही कार्य करतात ते कार्य जगाच्या पुढे आलं पाहिजे.
यासह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.